मकर संक्रांत संपली की महिलांची घाई गडबड चालू होते ते वाळवणीचे पदार्थ बनवण्यासाठी. तर आज आपण बघणार आहोत बटाटा आणि साबुदाणा याचे upwasache papad कसे करायचे ते चुलीवर आपण बघणार आहोत कसे करायचे ते. दुप्पट आकाराचे फुगणारे, दुप्पट ते तिप्पट आकाराचे फुगणारे पापड आपण आज बघणार आहोत कसे करायचे ते. एकदम क्रिस्पी असे
आता दाखवा.
बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी बनले आहेत. नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण बघूया प्रोसेस काय आहे ती. सर्वप्रथम आपण अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. अर्धा किलोच्या मापातसुद्धा आपले भरपूर असे पापड बनवून तयार होतात उपवासाचे. तर सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, तो आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 वेळा. त्याचं जोपर्यंत पांढरं पाणी आपलं जात नाही तोपर्यंत आपण त्यांना 2 वेळा तरी धुवायचंच आहे. धुवून झालं की परत पुन्हा त्याच्यामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत उमळण्यासाठी. जवळपास असं माप तुम्ही घ्या आहे, साबुदाण्यांच्या वरती 2 पेरं बोटाची आपली राहिली पाहिजेत. आणि हे अख्खा रात्रभर आपण ठेवलेले आहेत आणि हे साबुदाणे असे फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. अर्धा किलोसाठी आपण 4 छोटे बटाटे घेतले आहेत आणि चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे. 3 तांबे आपण घेणार आहोत पाण्याचं माप. एक्स्ट्राचं पाणी उकळून ठेवायचं आहे आपण सुरुवातीला, आणि जसं लागेल तर लागलं तर गरमच पाणी तुम्ही त्याच्यामध्ये नंतर ओतणार आहात. तर आपण आधी पाणी तापते तोवर बटाटे किसून घेणार आहोत. आधी सोलूयात. सोलून झाले की त्यांना आपण किसून घेऊया. बटाटे किसून झाले की आपलं पाणी इथे एका साईडला तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित गरम झालं आहे पाणी. त्याच्यामध्ये आपण साबुदाणा संपूर्णपणे ओतलेला आहे, जेवढा अर्धा किलो भिजवलेला आहे तेवढा. सुरुवातीला आपण 2 तांबेच पाणी आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकलेला आहे. 1 तांब्या पाणी आपण साईडला काढलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण किसलेला बटाटा आणि 1 ते 2 चमचे मीठ आपण टाकणार आहोत. मिठाचं प्रमाण कमीच वापरायचं आहे त्याच्यामध्ये, कारण ते सुकल्यानंतर खारटही होऊ शकतात. खारट होण्यापेक्षा कधीही कमी मीठ वापरलेलं चांगलं. तर आपण आता हे व्यवस्थित झाकण न ठेवता त्याच्यामध्ये पळीने ढवळत राहायचं आहे सतत, अशा पद्धतीने.
नाहीतर तळाला साबुदाणा चिकटू शकतो, शक्यता त्याची जास्त असते, कारण त्याला चिकटपणा असतो साबुदाण्याला. त्यामुळे हे प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे आपल्या मिश्रणाला एकंदरीत. आणि हे टोप खाली उतरवून आपण त्याच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं तयार होतं. 1 चमचा जिरे आणि 2 चमचे पांढरे तीळ आपण वापरणार आहोत, त्यामुळे चांगली टेस्ट येते पापडांना. आणि एक टीप महत्त्वाची म्हणजे आपण जिरे शेवटीच वापरायचं आहे, त्यांना उकळवायची नाही आहे, त्यामुळे काळपटपणा येतो पापडांना. ते टाळण्यासाठी आपण जिरं नंतरच वापरायचं आहे. आणि गरम गरम असतानाच आपण एका प्लॅस्टिक पेपरवरती ते व्यवस्थित या प्रकारे वाळत घालणार आहोत. असं एक एक पळी आपण टाकणार आहोत केलेलं मिश्रण आणि असं पसरवायचं आहे व्यवस्थित. आणि कडकडीत उन्हामध्येच त्या चांगल्या सुकून द्यायच्या आहेत. हे बघा, या सगळ्या आपल्या अर्धा किलोच्या घालून झालेल्या आहेत फेण्या. त्यांना आपण 3 ते 4 ऊन दाखवणार आहोत. कडकडीत ऊन दाखवल्यामुळे चांगल्या सुकणार त्या. हे बघा, बघू शकता तुम्ही जिरं आणि पांढरे तीळ इथे दिसतात आपल्याला त्याच्यामध्ये. 3 ते 4 ऊन दाखवल्यानंतर अशा आपल्या फेण्या तयार झाल्या आहेत, कडक कडक अशा. आता आपण त्या तळून बघूयात. अगदी कमी खर्चात तयार होणारे पापड आहेत हे. 70 ते 80 रुपये आपल्याला खर्च होतो. बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या टाकल्यावरती कशा तिप्पट फुगलेल्या आहेत. तळल्यानंतर खूपच टेस्टी अशा त्या लागणार आहेत. आता वाटतंय आपल्याला बघून त्याची एकंदरीत तुम्ही बघू शकता तळल्यानंतरचा रंग. तर अशा पद्धतीचे बटाट्याचे पापड, बटाटा आणि साबुदाण्याचे पापड तुम्ही नक्की करून बघा आणि टिप्स वापरा ज्या सांगितलेल्या आहेत त्याप्रमाणे, नक्की चांगल्या बनून तयार होतील. खूप क्रिस्पी अशा तयार झालेल्या आहेत, तुम्ही आवाज ऐकू शकता.